राज्य सरकारने शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम जाहीर केल्यानंतर महसूल विभागाच्या आराखड्यामध्ये जीवन सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत आज सातबारावरील सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यात देखील याचं मोठ्या प्रमाणात काम सुरू असून कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकारी अभिलेखांमध्ये केली जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा, नैसर्गिक आपत्ती अनुदान, अन्य लाभ मिळवण्यासाठी मदत होणार आहे. त्या अंतर्गत आज परभणी तालुका उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजपुरे यांच्या मार्गदर्शनात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याची सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने चावडी वाचन देखील संपन्न झालं. यावेळी तलाठी बालाजी बिडकर, चेअरमन अनुरोध शिंदे, बाबासाहेब शिंदे, मनोज चव्हाण, बालाजी चव्हाण, दिलीप लाड यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
मोजे धसाडी व मोजे माळसोन्ना येथे शासनाच्या जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत धारण जमिनीच्या शेतकऱ्यांच्या खातेदाराचं चावडी वाचन करण्यात आलं. या चावडी वाचनांतर्गत धसाडी शिवारातील बावीस शेतकरी व माळसोन्ना शिवारातील तेरा शेतकरी मयत आढळून आले. त्या मयत झालेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना आवश्यक ते पत्र सादर कागदपत्रे सादर करून सातबारावर वारस लावण्यासंबंधी आधार आवाहन करण्यात आले. त्याचप्रमाणे फार्मर I D करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं की शेतकऱ्यांना यापुढे फार्मर I D मिळाला तरच पीक विमा किंवा शासनाचं अनुदान मिळणार आहे. त्यामुळे मयत असणाऱ्या शेतकऱ्यांनी सातबारा सदरी त्यांचे वारस लावून घ्यावेत असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलं.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.